जुन्नर तालुका गावभेट दौऱ्यासाठी या कोकण सभेला उपस्थित असणारे महाराष्ट्र विधिमंडळाचे माझे अध्यक्ष माझे मार्गदर्शक आमदार दिलीपरावजी वळसे पाटील सर जुन्नर तालुक्याचं घडाडीचं युवा नेतृत्व अतुल शेख बिंकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुन्नर तालुका अध्यक्ष पांडुरजी पवार बिघड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन दादा शेरकर संजयराव काळे शरदराव निशरथराव पवार त्यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला ते माझ्या वडिलांचे जवळचे मित्र आणि त्यांच्या मार्गदर्शन आणि सदिच्छा काय माझ्या पाठीशी राहतात ते माझे काका गणपतराव फुलवडे उज्ज्वलातही शेवाळे असतील उजातही बुटे पाटील असतील या पारुड्याच्या ब्रह्मनाथ मंदिरातले महंत असतील सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उज्वल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा माझी माणसं पाठीशी उभी राहतात तेव्हा लढायला एक वेगळं बळ येतं ते असणार बल उभं करणारे तुम्ही सगळेजण सगळ्यांना आजही साहेब सहा तालुक्यांमध्ये फिरताना बाकीच्या पाच तालुक्यांमधला जो अनुभव आहे तोच जुन्नर तालुक्यातही आहे तसं पाहिलं तर बाकी पाच तालुक्यांपेक्षा जुन्नर तालुक्याला थोडा कमी वेळ दिला नियोजनामध्ये कारण बाले किल्ल्यावर भरोसा आहे बाले किल्ला राखला जाणारच याची खात्री आहे आणि म्हणून बाकी मुलखात जातो कारण बाले किल्ला राखायला पांडुरजी पवार आहेत अतुलदादा बेडके आहेत शेरकर आहेत संजयराव काळे आणि आता गणपतराव फुलवणीची त्यामध्ये भर पडलेली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वराज्य जे टिकलं स्वराज्य जे, स्वराज जे वाढलं ते केवळ सरदारांच्या जीवावर वाढलं नाही ते हर हीर ना। ना, एक मावळ्याच्या जीवावर वाढलं हर एक शिलेदारांच्या जीवावर वाढलं आणि तसं तुमच्यातला प्रत्येक जणच्या पुढे जातो सरकार नारायणगाव आणि वारुळवाडी ग्रामपंचायतीने एकमुखी पाठिंबा दिला हा एकमुखी पाठिंबा देत असताना आमच्या नारायणगावचे अरविंद लंबे असतील आमचे सुजित भाऊ खैरे असतील यांनी फार महत्वाची भूमिका बजावली संजय वारोळीने महत्वाची भूमिका बजावली आणि यामध्ये भूमिका या एकच होती की अमोल खासदार होणार म्हणजे माझा आवाज दिल्लीत पोहोचणार आणि म्हणून आम्ही हा एकमुखी पाठिंबा देणार मला वाटतं ही भावना जेव्हा जुन्नर तालुक्यात वाढीला लागते जानकुरी भाऊ अंमलेत मोहित्रावठालेत ही भूमिका आणि ही भावना तुमच्या प्रत्येकाच्या मनात आहे म्हणून तालुक्याविषयी आज मी निर्धास्त हे मी खात्रीनं तुम्हाला सांगतो मगाची ज्या माता माऊल्यांचा साहेबांनी उल्लेख केला नऊ ते साडे नऊ सांगत ना हा काय सांगता एक तर नऊच्या आधी जेवायचं नाही तर साडे नऊ नंतर जेवायचं सा। सांगताय ना गेली दीड वर्ष हेच सांगताय ना आता एकोणतीस तारखेला पण हेच सांगायचं एकोणतीस तारखेला काय सांगायचं मावशी आधी पहिला आधी मतदान करून यायचं कोणाला करून यायचं तर घरात पाऊल ठेवायचं <laughs> पण एवढं सांगण्यापेक्षा मला खात्री आहे माझ्या माता मावल्यांविषयी माझ्या माता भगिनी विषयी त्या तर घरात पाऊल ठेवायचं असं म्हणणार नाही ते म्हणते चला जोडीनं आधी जाऊ आधी मतदान करू खड्याला नंतर घरात येऊ कारण सहाच्या सहा तालुक्यांमध्ये जो विश्वास दिसतो माझ्या माऊलीला प्रत्येकीला विश्वास वाटतो की माझं पोरग खासदार किला उभं राहिलंय आणि माझ्या भगिनीला हा विश्वास वाटतो की माझा भाऊ खासदार किला उभा राहिला तालुक्याविषयीचे जे प्रश्न असतील ज्या भूमिका असतील त्या संध्याकाळी जोरदारच्या सभेत तर नक्कीच मांडत जाईल पण काल एका पत्रकार भगिनीने एक प्रश्न विचारला म्हणून करत, थीक करत पन, मी कदाच तुम्ही बघितलं असेल मी वैयक्तिक टीका कधीच करत नाही पण भूमिकेवर टीका ही नक्कीच करावी लागते काल एका पत्रकार भगिनीनं मला प्रश्न विचारला की विद्यमान जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अनेक विकास कामं केली म्हटलं सांगा काय विकास काम केली ठिकठिकाणी पेपर ब्लॉक बसवले म्हटलं बर मग सांगितलं कितीतरी ठिकाणी घंटा गाड्या दिल्यात म्हटलं बर मग सांगितलं कितीतरी ठिकाणी स्मशानभूमीच काम केलंय म्हटलं बर म्हटलं मग त्यासाठी खासदार व्हायची काय गरज होती करू शकतो आणि त्याही पेक्षा जी जिवारी लागली ती गोष्ट अशी होती की जेव्हा विद्यमान लोकप्रतिनिधी सांगतात की मी भूमीची कामं केली तेव्हा त्यांना हा प्रश्न विचारा असा वाटतो की आदरणीय दादा स्मशानभूमीची काम करण्यापेक्षा जर ट्रॉमा केअर सेंटर आणि अद्ययावत हॉस्पिटल उभं केलं असतं तर माणसं भूमिका आणि भावना या विकासाच राजकारण करण्यासाठी खरकर आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही उमेदवारीची गुरा खांद्यावर घेतली माझ्याविषयी कोण काय बोलत तालुक्यातले तर काही जण सध्या सुटलेत ना अतुल ना तालुक्यातले काही जण सध्या बरच काही बोलत आहेत काय दादा मनापासून असलं तुम्ही एवढी <laughs> निवडणूक जाऊयानंतर हायच विधानसभा बोलू तेव्हा पण तेव्हा एक आक्षेप कायम घेतला जातो कि खरोखर याला सामाजिक कार्याचा अनुभव काय मी वारंवार प्रत्येक ठिकाणी सांगतो सामाजिक कार्याचा अनुभव काय हा प्रश्न विचारल्यानंतर ज्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये बघायला मिळत तेव्हा लहान लेकरांपासून ते वयोवृद्ध माऊलीपर्यंत प्रत्येकीला विश्वास वाटतो मला वाटतं येत असताना माझ्या माणसांच्या मनात माझ्याविषयी विश्वास असणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट गाठीशी बांधून मी पुढे येतो नंतर विचारतात करणार काय लहान लेकराला जर चालायला शिकवायचं असेल तर कुणीतरी आधी बोट धरावं लागतं आणि नंतर त्याला वाढ दाखवावी लागते तर लेकरू नीट चालत एखादा पोरण आता या लेकराला विचारत हवीतला प्रश्न तर लगेच सांगत येईल नाही सांगता येणार त्यासाठी नीट शाळेत जावं लागेल आधी गुरुजी चांगले असले पाहिजेत गुरुजींनी संस्कार नीट केले पाहिजेत जर गुरुजींनी संस्कार नीट केले तर लेकरू नीट शिकणार आहे बरोबर तसंच नुकतंच ऍडमिशन घेतलंय आता तुम्ही विचारा गुरुजी कसे आहेत तुमच्या समोर आहेत हा जो विश्वास आहे साहेबांचा सा एक विश्वास आहे म्हणजे मी पक्षात प्रवेश घेतल्यापासून का ही एक गोष्ट मी बारकाईनं बोलतोय प्रत्येक बाबतीत योग्य मार्गदर्शन आणि हाताला धरून चालवण्याची जी भूमिका असते आणि खंबीरपणे पाठीशी उभं राहून म्हणावं लागतं लढ पाठीवर हात ठेवून लढ म्हणण्याची भूमिका ही काय माझ्याने वळसे पाटील साहेबांनी घेतलेली आहे त्यामुळे मी करणार काय आणि मला अनुभव काय हा प्रश्न विचारणाऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारी डोंगरा एवढी माणसं माझ्या पाठीशी उभी आहे प्रचंड धनशक्ती आहे सिनेमा मध्ये डायलॉग होता मेरे पास गाडी आहे मेरे पास बंगला आहे मेरे पास नोकरी आहे तेरे पास क्या आहे आणि समोरून काय उत्तर होत तसच समोरून जात माझ्याकडं जा पंधरा वर्षाचा अनुभव आहे हो माझ्याकडे प्रचंड धनशक्ती आहे माझ्याकडे हे माझ्याकडं ते तुझ्याकडे काय मी फक्त उत्तर देतो माझ्याकडं माय बापच्या आणि हाच तुमचा विश्वास असाच कायम पाठीशी राहू द्या एकोणतीस तारखेला तालुक्यानं असं उचलून धरावं म्हणजे मी काय असं म्हणतो घर एकत्र आलं तर माणूस उंबरठक बाहेर निर्धास्तपण पाऊल टाकू शकतो गाव एकत्र आलं तर माणूस गावाच्या वेशी बाहेर निर्धास्तपण पाऊल टाकू शकतो त्याच भूमिकेनं जर तालुका एकजूट आणि एक मोठ एकत्र एक आला तर तालुक्या बाहेर पाऊल टाकू शकतो आणि त्याच वेळी तुम्हाला शब्द देतो बायबा भाऊ हो, जर तुमच्या आशीर्वादाने आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या एका सुशिक्षित तरुणाला ही जी संधी दिली आहे ती संधी जर साधता आली त्या संधीच जर सोनं करता आलं तर संसदेत उमटणारा माझा जो आवाज असेल तो शिवभूमीची शिवजन्मभूमीची मान अभिमानवासासाठी जीवाचं राण करीत हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज